नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण बाजारात आलोय आणि हैदराबादवरून शेतकरी आले आहेत आणि त्यांनी 20 म्हशी खरेदी केल्या. बाजारातली आज सर्वात मोठी खरेदी त्यांनी केली. बघू शकता, ते ग्रुप करून खरेदी विक्रीसाठी आले होते आणि ते आपल्या बाबा वैरागर यांच्याकडे येऊन त्यांनी खरेदी केली. चला तर आपण डिटेल जाणून घेऊ काय झाली खरेदी. आणि टोटल बघू शकता तुम्ही, 20 म्हशी त्यांनी इथं घोडेगाव बाजारात येऊन खरेदी केल्या. ते एकदम मोठी खरेदी आज घोडेगाव बाजारातली सगळ्यात विक्रमी खरेदी त्यांनी केली. नमस्कार बाबा.
नमस्कार.
झाली का खरेदी?
हा, झाली खरेदी. 20 म्हशी दिल्या भाऊला.
एक नंबर, आज सगळ्यात मोठी खरेदी बाजारात.
हो, सगळ्यात मोठी खरेदी.
20 म्हशी घेतल्यात. कुठून आले शेतकरी मित्र आपल्याकडे?
हे हैदराबादहून आले.
हैदराबादचे आहे.
हा, हैदराबाद. हैदराबाद मध्ये उसकी संगत बात बोरमपेठ.
बोरमपेठचं आहे का?
हा, हैदराबाद बोरमपेठ.
मित्रांनो, बघू शकता, एकदम नाथ खोळा क्वालिटीच्या सर्व म्हशी त्यांनी कोणत्या जातीतल्या खरेदी केल्या जास्तीत जास्त?
म्हैसान मुर्रा.
मसान मुर्रा.
बघा ना, साईडला हो.
मित्रांनो, तुम्ही म्हशी बघू शकता, एकदम नाथ खोळा क्वालिटीच्या म्हशी.
इकडं हो, बरोबर. एक 5 मिनिट.
बाबा, कोणत्या क्वालिटीच्या म्हशी त्या?
हे सगळ्या मुर्रा म्हशी.
मुर्रा म्हशी आहे का?
हो, मुर्रा क्वालिटी.
मुर्रा क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो, बघू शकता, एकदम नाथ खोळा.
ते आपले कोणी ना 10 वर्षापासून म्हशी नेते.
हो हो जुनं गिऱ्हाईक आहे आपलं.
हो, जुनं गेलं की. आज तिने 20 म्हशी घातल्या त्यांनी.
मित्रांनो, डायरेक्ट 20 म्हशींची खरेदी. किती शेतकऱ्यांनी खरेदी केल्या जवळजवळ?
एका पाच जण होते सगळे.
पाच जण होते का? 20 म्हशी त्यांनी हैदराबादवरून घोडेगाव बाजारातून खरेदी केल्यात. तर ह्या म्हशी कशा आहेत? भाकड आहेत, ताज्या आहेत, कशा आहेत?
ताज्या चालू दुधाच्या म्हशी.
सगळ्या दुधाच्या?
14, 15, 16 लिटर चालणाऱ्या म्हशी आहेत.
टॉपच्या म्हशी आहेत सगळ्या.
एक 10 21च्या म्हशी सगळ्या.
मित्रांनो, तुम्ही म्हशीचे ठेके बघू शकता, एकदम म्हणजे खाली झाले आहेत का काही खाली व्हायला?
हे काही जनेल दिल्या, काही गाभण दिल्या.
गाभ.
त्यांच्या सोबत हिंदीमधून.
नमस्कार.
नमस्ते भाई.
प्रॉपर किधर से आप?
बोरमपेट.
बोरमपेट.
मंडल.
हैदराबाद से?
हाँ, मेडचल डिस्ट्रिक्ट हैदराबाद.
मिरचल डिस्ट्रिक्ट हैदराबाद.
मिर्चल डिस्ट्रिक्ट हैदराबाद से. तो आप कब से आ रहे हैं मंडी में हमारे इधर से, मतलब?
6 साल से आता.
6 साल से आता. तो आप ये सभी भैंसा किस वास्ते ले जा रहे? डेयरी फार्म है, कुछ बेचने के लिए?
डेयरी फार्म है.
डेयरी फार्म है आपका. कितने किसान आए थे उधर से?
एक एक भैंस 1 लाख 10, 1 लाख 20 ऐसी है.
1 लाख 10. आदमी कितने आए थे आप किसान लोग उधर से?
सात आठ.
सात आदमी ने लिया 20 म्हैस टोटल. मित्रांनो, बघू शकता, सात शेतकरी आले होते ग्रुप करून आणि त्यांनी 20 म्हशी बाबा शेटकडून खरेदी केल्या आहेत. एकदम नाथ खोळा क्वालिटीच्या म्हशी त्यांनी. और आपको कैसा लगा, हमारी मंडी कैसी लगी?
थोड़ा अच्छा दिखता है, इधर आता ना.
हाँ, इधर हमेशा आता. मित्रांनो, 5 ते 6 वर्षापासून ते आपल्या बाजारात येतात आणि इथून खरेदी विक्री करत असतात, पण त्यांनी आज आज घेतलं सगळ्यात मोठा लॉट जवळ.
हो.
आणि बाबा शेठचं आणि त्यांचं ते जुनं गिराईक आहे. असं नाही का ते व्हिडिओ वगैरे बघून आलेलं नाही. ते जुने माणसं आहेत.
नाही, आपल्या जुने माणसं आहेत.
व्हिडिओच्या हो, आज त्यांच्या युट्यूबवरती व्हिडिओ घेतला आपण आणि बघू शकता तुम्ही, बाजारात अशा मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री पण केली जाते.
युट्यूबवरती व्हिडिओ टाकला आपण.
और कुछ माल लेने का आपको बाजार से, मतलब अगले बाजार?
अगले हफ्ते आने वाले हो 10 मई से.
कितना टारगेट है आपका सभी का, मतलब किसा?
हाँ, साल साल बाद छः सात ऐसे लेके आता.
हाँ क्या? और
నువ్వు పెద్ద న్యూ లిస్ట్ కూడా కదా.
काय रेट झाला बाबा यांचा सरासरी?
रेट का?
हा, रेट रेट रेट.
रेट काय 90, 95, 1 लाख, 1 10, 21 अशी त्यांनी तिन्ही म्हशी घेतल्या म्हणजे.
हा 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 आणि सगळ्या म्हशी प्रॉपर प्रॉपर आहेत आपल्या, एकदम नादखुळा म्हशी आहेत.
हा,
अशा म्हशी म्हणजे बाजाराच्या ज्या मोठ्या मोठ्या म्हशी, निवडकच म्हशी,
प्युअर मोरा बघा ना आता म्हशी
निवडकच म्हशी घेतात, तुम्ही बघू शकता. आणि यांच्यात बोली काय दिले?
बोले सडमुखान गाभण म्हशी दिलेली.
हा हा
सडमुखाने गोटा बिटा आला तर आपण बदलून देतो त्यांना.
बदलून द्या.
आपण देतानाच खात्रीचे देतो.
खात्रीशीरच म्हशी आहेत, विशेष नाही. किसान भाई, कैसा लगा मंडी, कैसी लगी ये बताओ पहले.
अच्छा देखना.
कितना भैंस देगा ये खरीदने के लिए?
पूरा भैंस
हाँ, पूरा कितना देखो?
ये 20.
नहीं नहीं, बाजार घूमे ना पूरा बाजार आप.
बाजार पूरा भैंस कितना बोलते?
हाँ,
हजार हजार 1500 म्हशी देखील.
कम से कम 1000 भैंस.
1000 के आसपास थे, तो उनमें से ये सब आप पसंद किया. बहुत अच्छा क्वालिटी का भैंस आपने खरीदी.
हाँ, अच्छा क्वालिटी.
हाँ, व्यापार कैसा लगा इनका?
मेरा व्यापार कैसे बोलो.
अच्छा है.
अच्छा है. इनके पास ही हमेशा आते?
6 साल से ये
6 साल का मतलब विश्वास वाला व्यापार है, पुराना गिराईक है इनका.
हाँ, पुराना वाला है.
मित्रांनो, बघू शकता अशा नादखुळा क्वालिटीच्या म्हशी जर तुम्हाला खरेदी, बाबासाहेब नंबर दे ना आपला.
मोबाईल नंबर 7620262609, नाव बाबा वैरागर.
बाबा वैरागर. मित्रांनो, बघू शकता बाजारात तुम्हाला अशा क्वांटिटीत 20-25 म्हशी गोट्यासाठी जर खरेदी करायची असतील तर बाबाला तुम्ही संपर्क करून येऊ शकता. बाजारात तुम्हाला नक्कीच मिळतं. प्रत्येक बाजारी अशा लॉट आपल्याला
प्रत्येक बाजारी भेटेल तुम्हाला. खरेदी करायचं असेल खरेदी करून देतो आपण व्यवस्थित गॅरंटी. काही आपल्या असल्या काही बाहेर हो.
गॅरंटेड. अडचण आली तरी बिंदास तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता बाबाला. तुमचा व्यवहार गुतला असेल कुठं, व्यवहार आपल्याला करून देतील बाजारात शेतकऱ्यांना नक्की.
परत एकदा म्हणा, सगळे हैदराबादला गेले.
आणि सर्व म्हशी हैदराबादला चाललेल्या आहेत आणि बघू शकता क्वालिटी एकदम म्हशींची नादखुळा क्वालिटी आहे संपूर्ण. यांना
इकडे इकडे होतो रे बाबा मेरो.
सागर इकडे.
गाडी बिडी करून दिली त्यांना, मोठ्या गाड्या करून दिल्या.
हा, हे काय दोन गाड्या गेले. 35, 35,000, 35-35 हजार दोन गाड्या करून दिल्या.
20 म्हशीला म्हणजे एका म्हशीत 10 गाड्यात म्हणजे 10 हा.
एका एका गाडीमध्ये 10 म्हशी जातात. आता दोनशे काय मागू तुम्हाला?
आम्हाला मागू मागू मी आम्हाला काय काय थांब काय मागूच नको. हा, देऊ तुला देईन काय देस तुला देईन.
4000.